नमस्कार मित्रांनो, सर्दी खोकला झाल्यानंतर कशा पद्धतीचा आहार आपण घेतला पाहिजे याची माहिती बऱ्याचशा रुग्णांना नसते. त्यामुळे नेहमी चुकीचा आहार घेतला जातो व त्याचा परिणामस्वरूप शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर सर्दी खोकला वाढत असतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सर्दी खोकला निर्माण होण्यासाठी कारणीभूत असणारा कुठला आहार आहे त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात पहिलं म्हणजे जर आपल्याला सर्दी खोकला झालाय तर आपण आपल्या पाण्याचं जे प्रमाण आहे त्यावर थोडासा अंकुश ठेवला पाहिजे. आपण जर खूप जास्त प्रमाणात पाणी घेतलं तर शरीरातलं कफ जास्त वाढण्याची शक्यता असते. त्याऐवजी उकळून कोमट केलेलं पाणी आपण दिवसभर घेतलं पाहिजे. ते पाणी जास्त गुणकारी होण्यासाठी त्यामध्ये आपण सुंठ टाकू शकतो, त्यामुळे शरीरातला कफ कमी होईल, आपली पचनशक्ती वाढेल व सर्दी खोकल्यातनं आपण लवकर बाहेर येऊ. थंड हवेपासून आपण आपलं संरक्षण केलं पाहिजे. पंख्याखाली बसणं, एसी मध्ये बसणं किंवा जास्त थंड हवा लागेल अशा ठिकाणी बसणं आपण टाळलं पाहिजे. नेहमी कानामध्ये कापसाचे बोळे ठेवले पाहिजे आणि बाहेर फिरत जात असताना डोकं व्यवस्थित आपण बांधून घेतलं पाहिजे, ज्यामुळे की थंड हवा आपल्या कानामध्ये जाणार नाही. आपल्या आहारामध्ये आंबट पदार्थ हे आपण पूर्णपणे बंद केले पाहिजे. मित्रांनो, आंबट पदार्थ नैसर्गिकपणे शरीरामधील कफ हा उदीरण करत असतात, म्हणजेच काय तर ते वाढवत असतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा आंबट पदार्थ जर आपण खाण्यामध्ये घेत असू, जसे की चिंच असेल, लिंबू असेल, दही असेल, ताक असेल किंवा जॅम जेली असतील किंवा इतर काही पॅकिंगचे पदार्थ असतील की ज्यामध्ये आंबट चव आहे, हे पदार्थ आपला सर्दी खोकला हा 100% वाढवणार आहे. त्यामुळे हे पदार्थ तुम्ही पूर्णपणे टाळा. थंड पदार्थ देखील कफ वाढवण्यास कारणीभूत ठरतात. त्यामुळे फ्रीजमधले पदार्थ असतील, आईस्क्रीम असेल, थंड पाणी असेल, बर्फाचे पदार्थ असतील, कोल्ड्रिंक्स असतील, या गोष्टी आपण पूर्णपणे टाळल्या पाहिजे. फळांचा विचार केल्यास सर्दी खोकला झाल्यानंतर आपली जी पचनशक्ती आहे ती कमी झालेली असते, त्यामुळे फळं हे पचायला जड असतात. तर या काळामध्ये आपण फळं तर पूर्णपणे टाळलीच पाहिजे. त्यामध्ये देखील मुख्यतः केळी असेल, पेरू असेल, द्राक्ष असतील किंवा संत्री असेल किंवा सफरचंद असतील किंवा सीताफळ असेल, ही फळं शरीरामध्ये अतिरिक्त प्रमाणात कफ वाढवतात. त्यामुळे ही फळं तर तुम्ही 100% टाळाच. गोड पदार्थ देखील आपण या काळामध्ये टाळले पाहिजे. गोड पदार्थ हे पचायला जड असतात व शरीरामध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये कफ निर्माण करत असतात. सर्दी खोकला झाल्यावर आपली पचनशक्ती कमी झालेली असते, त्यामुळे गोड पदार्थांमुळे आपला आजार अजून गंभीर होण्याची शक्यता राहते. तळलेले तेलकट तुपकट पदार्थ जर आपल्या खाण्यामध्ये असतील तर ते देखील कफ वाढवण्यास कारणीभूत ठरतात. मित्रांनो, वातुळ पदार्थ आहारामध्ये जास्त घेतल्यामुळे कफाचा जो स्निग्ध गुण आहे तो कोरडा होतो, त्यामुळे कफ हा कोरडा होऊन कोरडा खोकला सुरू होतो. त्यामुळे आहारामध्ये असणारे जे वात वाढवणारे पदार्थ आहेत, जसे की वांगी असेल, गवार असेल, मटकी असेल, ब्रेड, बिस्किट, बेकरीचे पदार्थ असतील, पाव असतील किंवा इतर काही टोस्ट खारी असेल हे पदार्थ देखील आपण टाळले पाहिजे. फास्ट फूड असेल, आंबवलेले पदार्थ असतील जसे की साऊथ इंडियन सगळे पदार्थ आहेत, इडली डोसा आहे, वडापाव आहे, समोसा आहे, हे फास्ट फूड देखील आपण टाळले पाहिजे कारण यामुळे शरीरामध्ये अग्निमांद्य निर्माण होऊन कफ हा अतिरिक्त प्रमाणामध्ये वाढू शकतो. मित्रांनो, दिवसा झोपल्यामुळे किंवा रात्री जागरण केल्यामुळे शरीरामध्ये अग्निमांद्य होऊन कफ अजून वाढण्याची शक्यता असते. मित्रांनो, सर्दी खोकला झाल्यानंतर साधारणतः आपला अग्नी मंद होत असतो, म्हणजेच काय तर अग्नीची पचन करण्याची शक्ती कमी होते. तर अशा काळामध्ये आपण हलका आहार व शरीरामध्ये कफ न वाढणारा आहार असा घेतला पाहिजे. म्हणजेच काय तर ज्वारीची भाकरी असेल, भाजी पोळी असेल, मुगाचं कढण असेल, भाताची पेज असेल, राजगिऱ्याचे लाडू असतील, अशा पद्धतीचा हलका व कफ न वाढवणारा आहार आपण घेतला पाहिजे. भात जर तुम्ही नियमितपणे खात असाल तर तांदूळ प्रथम भाजून घ्या व त्यापासून तयार केलेला भात हा आपल्याला उपयोगी ठरणार आहे. सर्दी खोकला असताना आपण लंघन म्हणजे जर उपवास केला तर त्याचा देखील आपल्याला खूप चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे शरीरामध्ये असणारा जो अतिरिक्त कफ आहे तो शरीर व्यवस्थित पद्धतीने पचवून टाकेल, आपला अग्नी चांगला संदूषित होईल, आपल्याला चांगली भूक लागेल व या आजारातून आपण सहजपणे बाहेर येऊ. मित्रांनो, या पद्धतीच्या सोप्या टिप्स आपण आहारामध्ये समाविष्ट केल्या तर सर्दी, खोकला, दमा, अस्थमा यासारखे आजार आपण सहज कमी करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.